नमस्कार माय फॅमिली. तर 75 लाखांचे घर स्वस्त कसे? सिडकोचा आणि सामान्यांचा संबंध उरला आहे का? दरासंदर्भात मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करण्याचे गणेश नाईक यांचे आश्वासन. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून अल्प उत्पन्न गटातील रहिवाशांना परवडणारी घरे मिळावीत यासाठी सुरू करण्यात आलेल्या योजनेतील घरांचे दर 75 लाखांच्या घरात कसे असू शकतात, असा थेट सवाल राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांनी उपस्थित केला आहे. हा विषय आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नेणार आहोत, असेही ते म्हणाले. वाशीत ट्रक टर्मिनलच्या जागेवर उभ्या करण्यात आलेल्या या घरांचे वाशी आणि परिसरात सध्या मोठ्या प्रमाणावर पुनर्विकासाचे प्रकल्प सुरू आहेत. या प्रकल्पांमधील नव्या घरांच्या किमती कोटींच्या घरात असल्या तरी चौरस फुटाचा भाव 30 ते 32 हजारांच्या घरात आहेत. सिडकोने वाशी येथे पंतप्रधान आवास योजनेची जी घरे उभारली तेथील घरांचे दर 75 लाखांपर्यंत आहेत. हा दर प्रति चौरस फुटाला 25 हजारांच्या घरात जातो. प्रति चौरस फूट 25,000 रुपयांनी विकले जाणारे घर सर्वसामान्यांना कसे परवडेल, असा थेट सवाल गणेश नाईक यांनी उपस्थित केला. घरांचे दर ठरविणाऱ्या अधिकाऱ्यांचे डोके तरी ठिकाणावर आहे का, अशी टीका करताना हा विषय आपण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यापर्यंत नेणार आहोत, असेही ते म्हणाले. ज्या नागरिकांनी ही घरे विकत घेण्याचा प्रयत्न केला आहे त्यांच्या इरादापत्रात कमी आकाराची घरे मिळाल्याच्या तक्रारी आहेत. हा एकंदर कारभार पाहता सिडको आणि सर्वसामान्यांचा काही संबंध तरी उरला आहे का, असा थेट सवाल नाईक यांनी उपस्थित केला. दर प्रति चौरस फुटाला 25 हजारांपर्यंत जात आहेत. वाशीसारख्या शहरामध्ये सिडकोच्या जुन्या इमारतीमधील बऱ्याच घरांच्या किमती याहून कमी आहेत. मग सिडकोने गरीब गरजूंसाठी उभारलेली ही घरे स्वस्त आणि परवडणारी कशी, असा सवाल नाईक यांनी उपस्थित केला आहे. पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून परवडणारी घरे सर्वसामान्यांना मिळावीत हा मूळ उद्देश आहे. ही घरे वाशी आणि नवी मुंबईतील मोक्याच्या ठिकाणी उभारण्याची प्रक्रियाच मुळात धक्कादायक होती. सिडकोने आंतरराष्ट्रीय विमानतळालगत नैना म्हणजेच Navi Mumbai international airport notified एरियासारखी नगर नियोजनाची परियोजना आखली आहे. असे असताना याच परिसरात परवडणाऱ्या घरांची उभारणी का केली गेली नाही, असा परखड सवालही गणेश नाईक यांनी या कार्यक्रमात बोलताना उपस्थित केला. तर हीच अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.